चला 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 चला.
बाय. माझा अवतार बघा. हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे संडे आणि आता आम्ही निघालो आहोत रेशन भरायला. आणि साहेबांना हप्त्याची एकदा सुट्टी असते संडेची, त्यामुळं ना सगळी कामं जी असतात महत्त्वाची ती सगळी संडेला आम्ही उरकून घेत असतो. तर आजसुद्धा आम्हाला भरपूर कामं करायची होती, रेशन भरायचं होतं, प्लस आम्हाला नवी मुंबईला जायचं होतं. पण इथं वैभवचं रडगाणं चालू होतं की मला पप्पांसोबत फिरायला जायचं आहे. तर साहेब त्याला समजावत होते, पण तो काय ऐकायला तयार नव्हता.
पण म्हणते नंतर ना रात्री जा, रात्री म्हणते उद्या जा,
नाही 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 दुपार
उद्याच्याला जा.
पुढच्या संडेला.
दुपार होणार.
मग तर झालं.
आणि प्रत्येक संडेला ना मला एकदा फिरायला नेतात साहेब स्टेशनला आणि त्यानंतर वैभवला एकदा नेतात. पण आज काय वैभवचा नंबरच आला नव्हता, त्यामुळे तो चिडला होता.
मध्ये असतो
हम्म
नाही
हम्म
कुठं दुपारी
हे नाही, आत्ताच उघडलं वाटतं, आत्ताच उघडलं वाटतं.
होय, बराच वेळ झाला तेव्हा उघडलं. जुना लोक ये देतो दस किलो.
आता दिसायला बघा.
वही पे लगा था ना, उस पे जाओ.
आणि मारी मारी कुठं आहे मारी? हे बघा इकडं आहे, इकडं.
हे बघ अक्का
ते नाही, खाली खाली पिवळवालं.
ते माझे हेच आहे.
हा हा तेच. अहो ते न्यूट्री चॉईस आहे
हे काय मी इथं घेतो.
तो.
आणि आता एक महत्त्वाचं काम पूर्ण झालं, रॅशन वगैरे भरून आणलं. त्यानंतर आता मला स्वयंपाक करायचा होता. तर साहेब बोलले होते की चिकन घेऊन येतो, चिकन बिर्याणी बनव. तर आता चिकन बिर्याणी बनवायचं आहे, त्यानंतर जेवण वगैरे करायचं आणि त्यानंतर मग आम्हाला नवी मुंबईला निघावं लागेल.
माणसानं टाकून माजू नये, खाऊन माजावं. अन्न कधी फेकायचं नसतं. कसलं मस्त आहे एकदम, गुटगुटीत आहे बघ. थोडं सुद्धा कुचीत आहे ते एकदम.
ए बघ, हे डबा भेटला
गिफ्ट मसाला बॉक्स.
हा.
गिफ्ट. साडेपाच हजाराचं राशन भरलं म्हणून हे डबा भेटला.
छान आहे.
अगं उलट मसाले डबे
छान आहे ना,
हम्म.
आहेत की तुला, सगळे मसाले त्यात बसतात की, चटणी हे सगळे मसाले.
हा मग तेच की मग.
मस्त आहे.
हम्म.
हं, मसाला बॉक्सच आहे तो.
नाही पण याच्यात काजू बदाम ठेवलेला आहे बघा, हे बघा.
ए बाय, ते आपल्यावरती असते.
अरे काय पण भर ना.
ह्याचा आपण सरळ सरळ ह्याच्यात अं, सगळे माझे चिकनचे मसाले ठेवायचे, म्हणजे चिकन बनवताना आपण टेन्शन नाही, इकडे तिकडे हिंडायची गरज नाही.
तर आता मी सगळं सामान जे आहे ते व्यवस्थित चेक करत होते, सगळं आहे की नाही, का एखादं मिस वगैरे झालं. तर इथे मी लिस्ट घेतली सामानाची आणि त्यावरती एक एक सामान बघून त्याच्यावरती टिक मार्क करत होते, म्हणजे जे आहे सामान त्याच्यावरती टिक मार्क करत होते. आणि आमची पहिल्यापासूनची सवयच आहे ही, कधीही डीमार्टवरून जरी सामान आणलं किंवा मॉलवरून जरी सामान आणलं तरीसुद्धा आम्ही चेक करूनच घेतो, एक एक सामान चेक करून घेतो. आणि आज हे सगळं सामान मला डब्यामध्ये भरून वगैरे ठेवायला जरा पण वेळ नव्हता, त्यामुळं मी सगळं सामान चेक केलं आणि त्यानंतर वापस सगळं गोणीमध्येच भरून ठेवलं. उद्या वगैरे मी सगळे डबे वगैरे स्वच्छ करून त्यामध्ये हे सगळं सामान भरून ठेवेन. आणि आता वाजलेले आहेत दुपारच्या दोन. तर भर उन्हाचा कार झाला होता, जास्ती ऊन झालं होतं. आणि आता आम्ही निघालो आहोत नवी मुंबईला, बाईकवरती जाणार आहोत आम्ही, कारण की आज संडे असल्यामुळं ना ते मेगा ब्लॉक वगैरे असतं ना ट्रेनला, त्यामुळं आम्ही ट्रेननी काही जाणार नाही, तर बाईकवर जाणार. आणि आम्ही सहसा कधीही नवी मुंबईला दोघंजणं जायचं म्हणलं तर बाईकवरच जातो. साहेब जेव्हा एकटे असतात तेव्हाच ते ट्रेनने जातात, मी सोबत असेल तर ते ट्रेनने नको बोलतात. तर आता निघालो होतो आम्ही नवी मुंबईला, कारण की खूप महत्त्वाचं काम आहे. म्हणजे साहेबांची जी मोठी बहीण आहे ना, त्यांचं ऑपरेशन झालं होतं. तर जेव्हा पण माणसाचं ऑपरेशन होतं तेव्हा ते रूल असतो ना की काहीतरी आयर वगैरे करायचा असतो. तर त्यासाठीच आम्ही निघालो होतो. तर आता रस्त्यामध्ये जाता जाता डोंबिवलीमध्ये ना माझ्या बहिणी म्हणजे माझी बहीण ना एका साडीच्या दुकानात कामाला आहे. तर त्या साडीच्या दुकानात आम्ही थांबून तिथे माझ्या नंदेसाठी साडी वगैरे घेणार होतो आणि त्यानंतर घरी जाऊन त्यांना आहेर वगैरे करायचा होता, त्यासाठी आम्ही निघालो होतो. कारण की नंतर साहेबांना ना एक हप्ताभर पुन्हा सुट्टी नसते, फक्त संडेचीच सुट्टी असते, इतर टायमाला त्यांना सुट्टी वगैरे भेटत नाही. त्यामुळं आता हे पण काम खूप महत्त्वाचं होतं, त्यासाठी आम्ही निघालो होतो. आणि उन्हाचा एकदम उन्हाचा कार होता, त्यामुळं ना गाडी पण खूप गरम झाली होती. तर आता इथे साहेबांनी गाडी वॉश करायला इथे थांबले होते, कारण की घाण पण झाली होती गाडी भरपूर धुळीने. तर त्यामुळं आता इथे बघा ही आमची छोटीशी गाडी, तर त्याला वॉश करायचं आहे, त्यासाठी आम्ही इथे थांबलो होतो. तर आता इथे आम्ही पोहोचलो आहोत डोंबिवलीला, त्या दुकानामध्ये जिथे माझी बहीण काम करते. तर आता इथे आम्ही थांबलो होतो कारण की तिचं जेवण चालू होतं, त्यामुळं आम्ही दोघंजणं सोफ्यावरती बसलो होतो. तर तोपर्यंत मी म्हणजे पूर्ण शूट केले सगळं.
अशी घेतली होती ना अशी रस दुसरी
नाही नाही दुसरी होती ना ती, शालू होता,
ठीक आहे.
ती पण साडीच आहे काटापदराची. दोघं ती ग्रीनवाली पण छान दिसायली बघा, ग्रीनवाली ती नाही हो, ती पॅकेटमधली.
ही वाली ही
हा हा
ठीक आहे. हो, याला गोडणे पिंडे
हे म्हाताऱ्यासारखे दिसायला.
त्यांना असले लागते तर
इकडं पार्टी वेअर आहे वाटतं.
तिकडे वेगळं
आणि इथे माझ्या बहिणीने आम्हाला एकशे एक साड्या दाखवल्या, काटापदराच्या होत्या, नवीन डिझाईनच्या होत्या, भरपूर साड्या दाखवल्या.
सगळं झालं. हा
हे नको ते
चंद्रकोर आता कसले नको चांगले दाखवते ते.
हे बघून बघून डोकं दुखायला.
मग पाठीमाग माझ्या बहिणीला घेऊन गेलो तर.
तर इथे ना ह्या दुकानात भरपूर क्वालिटीच्या साड्या होत्या, कॉटनच्या होत्या, काटापदराच्या होत्या, शालू होते आणि पार्टीवेअरच्या साड्या होत्या, खूप छान छान साड्या होत्या. तर जर तुम्हाला हवे असतील तर एकदा विजिट नक्की करा ह्या दुकानामध्ये. तर ह्या दुकानाचं नाव आहे सुगंध टेक्स्टाईल मार्केट. तर तुम्हाला पूर्ण ॲड्रेस मी व्हिडिओच्या शेवटी दाखवेन. आणि हे काय मी कोणाचं प्रमोशन वगैरे करत नाही, तर खरंच इथे खूप छान छान साड्या तुम्हाला भेटतील आणि एकदा विजिट नक्की करा.
आणि मला ना ही ग्रीनवाली साडी खूप आवडली होती, खूप सुंदर अशी साडी होती याची आणि ब्लाऊज पण छान होता, पदर पण छान होता. पण ना साहेबांना ह्या साडीचा कलर आवडला नव्हता, तर साहेबांनी दुसरा कलर दाखवायला सांगितला होता.
हे नाही कलर आवडला दुसरा दाखव.
ऐ चांगला
ऐ कसला मळकटलेला आहे.
नाही नाही छान आहे.
हे कितीचे आहे? एक हजार आठशे.
एक हजार पन्नास.
नाही, इकडं ते शिळफाट्याच्या इकडे दुकान आहेत ना सगळी, तिथे ते हे ती बहीण नाही का कालची दुकानामध्ये कामाला असते ना इथे
मग नाव तर नीट घ्यावं माणूस खाली.
ती ती रिद्धी हे सगळ्या आहेत ना.
हां
ह्याच्यात दुसरी डिझाईन आली आहे, पण रेंज काय माहिती किती आहे.
तिथं ते यांच्या दुकानामध्ये कामाला होते, ते साड्याचं दुकान आहे मोठं होलसेल आहे. काय तिकडे कधी जातानाच लागते ना. शिळफाटा नाही का जाताना रस्त्यामध्ये. हो. आता काय आपल्याला वीस मिनिटाचा अंतर आहे इथून दोन मिनिटाचा. शिळफाटा म्हणजे
होय, मला चांगले वाटले. आणि नंतर माझ्या बहिणीने हे दुसरे पॅटर्न वगैरे दाखवले, तर यातली ना मला ही ब्लूवाली साडी खूप आवडली, खूप सुंदर होती दिसायला आणि कलर पण एकदम रॉयल वाटत होता, त्यामुळे मी ही साडी सिलेक्ट केली नंदेला घेण्यासाठी.
एक इंच वाढले ना अजून.
बघू आता चालेल. चला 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 चला.
एक इंच वाढवलं म्हणजे अजून. माणसानं कमी करा, रोजच्या रोज व्यायाम
हो.
अगं कपडे तसे वाटेल ते कपडे असल्यामुळे तुम्हाला वाटेल.
करा माणसानं. पुढे तसे वाटायला नाही.
चला घ्या, चल.
ए हे उकलून जरा व्हिडिओ करू काय.
हे
तर ही बघा, ही साडी पूर्णपणे अशी डिझाईनने भरलेली आहे आणि अतिशय सुंदर आहे आणि फुगणारी वगैरे नाही, त्यामुळं मला ही साडी खूप आवडली होती. तर तुम्हाला कशी वाटली ही साडी हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
टोपी द्यायला लागली
मग आता वीस पंचवीस रुपयाची घेऊन जा मग.
येते का
वा वा मस्त.
असं दादा कोणके.
आणि हा काही प्रमोशन व्हिडिओ नाही, त्यामुळे मी बाहेरून फक्त हा बोर्ड दाखवला. ब तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की एकदा विजिट करा, खूप छान छान साड्या इथे भेटतील तुम्हाला. आणि आता छानशी साडी घेतल्याच्या नंतर आम्ही निघालो होतो रबालीमध्ये, कारण की अगोदर मी रबालीला जाणार आहे फ्रेश होऊन, त्यानंतर मी घनसोलीला जाईन.
ठेवलेलं काय आहे काय
ए पिलू, काय आहे त्याच्यात? काय? आणि आता इथे मी माझ्या माहेरात आले, तर इथे माझी ही भाची अन्वी खेळत होती. बाजूलाच माझी आजी म्हणजे माझ्या मम्मीची मम्मी बसली होती. आणि हा आहे माझा भाऊ म्हणजे अन्वीचे पप्पा. आणि मी इथे माझ्या माहेरामध्ये जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं बसले, कारण की आम्हाला खूप उशीर झाला होता ऑलरेडी, त्यामुळं फक्त बसलो आणि चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर लगेच निघालो. आणि आल्यासारखंच दहा पंधरा मिनटासाठी का होईना पण आजीसोबत बोलणं वगैरे झालं, तिची भेट झाली, त्यामुळं मनाला समाधान वाटलं. तर ही आहे माझी मम्मी आणि बाजूला बसलेली आहे ग्रीन मॅक्सी घातलेली ती माझी वहिनी आहे.
गुरुचे झाले का परीक्षा ग? झाली का परीक्षा गुरुचे?
अजून दोन पेपर राहिलेत ना.
हा.
बाय कर आत्याबाईला, बाय कर आत्याबाईला, बाय कर.
बाय बाय पिलू, बाय. कुठे गेले?
मामा तिकडे गेला ना. बाय बाय कर तिला.
मामा कुठे आहेत?
बाय
मामा, मामा कुठे आहेत?
आहे तो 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 दादी आली.
दादी.
फोटो से क्या होएगा? थोड़ा उसको खिलाओ, लेके जाओ, दुकान पे लेके जाओ, खाली फोटो खींच लो उसका बस.
हाँ, वो क्या उधर गए?
दुकान पे जाएगा लेकिन खिलाने में टाइम नहीं है.
तो फिर फोटो.
आणि राबाड्यातून निघाल्यावर आम्ही डायरेक्टली इथे नवसील नाक्याला आलो, कारण की इथेच माझे नणंद राहते नवसील नाक्यामध्येच. तर इथे आम्ही ना एका किराणा दुकानामध्ये रवा, साखर वगैरे ते घेतलं. ऑपरेशन झाल्यावर तिथे असं घ्यायचा रूल असतो म्हणतात, तर ते घेतलं. आणि त्यानंतर आता आम्ही निघालो माझ्या नंदेच्या घरी. आणि ते घरी जाताना ना रस्त्यातच ही लाकडाची वखार आहे, तर खूप लाकडाचा ढीग वगैरे पडलेला होता इथंच रस्त्यामध्येच. आणि त्यानंतर मी घराच्या आतमध्ये गेल्याच्यानंतर व्हिडिओ वगैरे जास्ती बनवला नाही, शेवटी शेवटी व्हिडिओ बनवला, कारण की ना मला अगोदर वाटलं की कोणाला कम्फर्टेबल वाटतं कोणाला वाटत नाही, त्यामुळं मी काही एंट्री केल्याच्यानंतर मी व्हिडिओ वगैरे जास्ती बनवला नाही. मग नंतर ना मग मी बाईंशी बोलली की मी छोटासा व्हिडिओ बनवू का, तेव्हा मग बाईने ठीक आहे बनव ना मग असं बोलल्यावरती मग मी लास्टला व्हिडिओ बनवला थोडाफार. बाकी आतमध्ये गेल्या गेल्या मी सुरुवात केली नाही, तर हा लास्टला म्हणजे निघायच्या टायमाला हा व्हिडिओ बनवला होता. तर इथे बाईला आयर वगैरे केला. आणि हे माझे नंदवे आहेत, दाजी भाऊ. आता माझ्या भाच्या बिच्छा पण दिसल्या पाहिजे ना.
मी तर त्याला बरोबर.
मी तर दिसच नाही.
दीदी दीदी इकडे तोंड.
मी तर
हा, ही ही ब्युटिफुल एकदम.
ए बाई.
आणि पोरी पहिल्यांदाच म्हणजे व्हिडिओच्या समोर होत्या, त्यामुळे थोड्याफार लाजत होत्या त्या. आणि ही लहान भाची आहे माझी उभी असलेली, आणि त्यानंतर ती पाठीमागे आलेली पल्लवी, ती सगळ्यात मोठी भाची आहे.
इंटरव्ह्यू, नाही का जॉबचं ती कंपनी आले ते तिला
प्लेसमेंट,
अच्छा अच्छा.
त्याच्यासाठी इंटरव्ह्यू वगैरे इंटरव्ह्यू घ्यायला.
होय,
अजून लागला नाही.
अजून सिलेक्ट नाही झालं.
तर आता इथे आम्ही निघालो आहोत पुन्हा आमच्या घरी वांगणीला. तर संध्याकाळ झाली होती, खूप उशीर झाला होता ऑलरेडी. आता नाही नाही म्हणता नऊ साडेनऊ तरी वाजतील आम्हाला घरी पोहोचायला. आणि प्रवासात नाही नाही म्हणता एक दीड तासाचा प्रवास होता. बाईकवरती म्हणल्यावर एक ते दीड तास लागतं मुंबईवरून पोहोचायला. आणि आता फायनली आम्ही वांगणीच्या हद्दीमध्ये एंट्री केली आहे. तर ऑलरेडी म्हणजे नऊला पाच कमी होत्या आणि आम्ही वेळेतच पोहोचलो वांगणीमध्ये, कारण की रस्त्यामध्ये ट्रॅफिक वगैरे असं काही भेटलं नाही आम्हाला, त्यामुळे वेळेतच पोहोचलो. आणि त्यानंतर अनुष्काचा फोन आला, तर तिला ही तंदूर बिर्याणी खायची होती, तर तिच्यासाठी तंदूर बिर्याणी घेतली. तर फ्रेंड्स, आता फायनली आम्ही इथे आमच्या सोसायटीमध्ये पोहोचलो आहे. तर आता मुलं घरी बसली होती दोघंजणं पण, शक्यता आहे की त्यांच्यामध्ये भांडण वगैरे थोडंफार का होईना झालंच असेल, कारण की जेव्हा पण वैभव आणि अनुष्का असतात तेव्हा त्यांचे भांडण थोडेफार का होईना होतात. तर आता बघायचं होतं की घरामध्ये काय चाललंय, शांत वातावरण आहे की बिघडलेलं वातावरण आहे. तर इथे माझा अवतार पण पूर्ण खराब झाला होता, त्यामुळे मी माझा काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.